नवी मुंबईतील रबाळे येथे पलक आणि रोहित दहावीत शिकत होते. मुलगा रोहित हा रबाळेमधील तर मुलगी पलक घणसोलीची रहिवासी आहे. रोहित आणि पलक दोघंही चांगले मित्रमैत्रीण बनले होते. वाढतं वय होतं, त्यात अति मोबाईलचा वापर, म्हणून कुठेतरी आपल्यालाही गर्लफ्रेंड असावी असं रोहितला वाटू लागलं आणि त्यानं दहावीत आपल्याच वर्गात शिकत असणाऱ्या पलकला प्रपोज केलं. तिलाही रोहित आवडत होता, म्हणून तिनंही त्याचं प्रपोजल ॲक्सेप्ट केलं आणि त्यांच्या प्रेमसंबंधांना सुरुवात झाली. एकमेकांसोबत बोलणे, बसणे, घरी गेल्यावर सुद्धा आईवडिलांच्या फोनवरून चोरून फोन करणे हे यांचं सुरू झालं. दोघंही एकाच शाळेत इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत, त्यामुळे यांची रोजच भेट होत होती. या दोघांमध्ये घट्ट प्रेमसंबंध निर्माण झाले. म्हणून आता रोहित पलकला आपण कुठेतरी बाहेर भेटू असे म्हणू लागला. पलकने देखील आपला होकार दर्शवला. त्या दिवशी आपल्या आईवडिलांसोबत खोटे बोलून पलक रोहितसोबत बाहेर फिरायला गेली. त्यानंतर या 16 वर्षाच्या रोहितनं 2024च्या जुलै महिन्यात वर्गमैत्रीण म्हणजेच आपली प्रेयसी पलकला घणसोलीतल्याच आपल्या दुसऱ्या घरात भेटायला बोलवले. त्या घरात कुणीच राहत नव्हते. फॅमिली दुसरीकडे शिफ्ट झाल्यामुळे रोहितच अधूनमधून या घरी यायचा. पलकला तो जेव्हा आपल्या घरी घेऊन आला तेव्हा त्यानं तिच्याकडे शारीरिक गोष्टींची मांग केली. आता आपण लग्न करू, नेहमीच सोबत राहू, आपलं एकमेकांवर खूप प्रेम आहे म्हणत त्यानं तिला पूर्ण त्याच्याकडे आकर्षित केलं होतं. ती सुद्धा त्याला बळी पडली. आधी प्रत्येक गोष्टीस नकार देणारी ती तो जवळ आल्यावर बरोबर त्याला प्रत्येक गोष्टीस होकार देऊ लागली. ती कशी त्याच्या प्रेमात अडकली तिला समजलंच नाही. त्या दिवशी त्यांनी दोघांनीही सोबत जगण्यामरण्याचे वचन घेतले. त्याने त्या दिवशी पहिल्यांदा तिच्यासोबत लैंगिक संबंध ठेवलेत. त्या दिवसानंतर यांच्यातील प्रेम अजून जास्त वाढलं. हे प्रेम होतं की मोबाईलमुळे लागलेलं वेड हे सांगता येत नाही, कारण आता वेळ मिळेल तेव्हा हे दोघंही त्या घरी जात असत आणि यांच्यामध्ये हे सगळंच घडत असे. त्या दिवसानंतर पुढचे 6 महिने जुलै ते डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये या दोघांमध्येही लैंगिक संबंध नेहमीच सुरू होते. दहावीचं वर्ष होतं. मुलगी अभ्यासानिमित्त तिच्या मैत्रिणीकडे अभ्यासाला जाते असाच तिच्या घरच्यांचा समज होता. त्यामुळे ते घरचेही फारसं लक्ष देत नव्हते. एक दिवस पलक आजारी पडली. तिच्या पोटात खूप दुखू लागले. त्यामुळे ती 2-3 दिवस शाळेत न जाता घरीच राहिली. दहावीचं वर्ष म्हणजे महत्त्वाचं वर्ष, जीवनातील महत्त्वाचा पहिलाच टप्पा आणि यामुळे शाळेतून गैरहजर राहणं योग्य नव्हतं. म्हणून पलकला लवकर बरं वाटावं त्यासाठी तिच्या वडिलांनी पलकच्या आईला पलकला हॉस्पिटलला घेऊन जायला सांगितलं. आपल्या मुलीचं पोट मोठं दिसतंय. आईच्या मनात थोडा संशय निर्माण तर झाला, पण आपल्या मुलीच्या पोटात जास्त दुखायला सुरुवात झाल्यामुळे त्या आईनं तिला घाईतच महापालिकेच्या दवाखान्यात तपासणीसाठी नेलं. डॉक्टरांनी तिची तपासणी केली तेव्हा त्यांची मुलगी पलक 21 आठवड्यांची म्हणजेच 5 महिन्यांची गरोदर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मुलीच्या कुटुंबासाठी ही घटना अत्यंत धक्कादायक होती. मुलीच्या आईची तर पायाखालची जमीनच सरकली. पलकच्या आईला तर काय करावं आणि काय करू नये हेच थोडा वेळ समजत नव्हतं. त्यानंतर आईने पलककडे विचारपूस करायला सुरू केलं तेव्हा पलकने वर्गातल्या आपल्याच मित्राने आपल्यावर अत्याचार केल्याची माहिती दिली. आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्या रोहितने मला लग्नाचे आमिष दाखवून माझ्यासोबत गेल्या 6 महिन्यांपासून बळजबरीनं शारीरिक संबंध ठेवलेत, असे पलक आईला रडून रडून सांगू लागली. मुलीने सगळा प्रकार सांगितल्यानंतर आईने आपल्या मुलीसह रबाळे पोलीस स्टेशन गाठलं आणि रोहित विरुद्ध तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी पलकवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अल्पवयीन मुलाविरोधात पोक्सो कलमानुसार गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू केली. पण मला असे वाटते, चूक जर दोघांचीही असेल तर गुन्हा फक्त एकट्या रोहितवरच का दाखल? प्रेम जर दोघांचंही होतं मग एकटा दोषी मुलगाच का? खरं तर हे 15 वर्ष 16 वर्ष हे किशोर वय असतं, त्यामुळे या वयामध्ये या मुलांच्या शरीरात विचारात विविध बदल होत असतात आणि यातच हे लैंगिक आकर्षण देखील असतं. खरं तर रोहितनं पलककडून लैंगिक संबंध ठेवण्याची परमिशन मिळवली होती, तेव्हाच तर त्यांच्यात सगळं घडलं. खरं तर या किशोर वयामध्ये आपल्या पालकांनी आपल्या मुलांसोबत खंबीरपणे उभं राहणं खूप गरजेचं असतं. जर आताचे मुलंच आईवडिलांना समजून घेत नसतील तेव्हा आईवडिलांनीच आपल्या मुलांना समजून घेऊन त्यांना सगळ्याच विषयांची माहिती देणं खूप गरजेचे आहे. आपल्या मोठ्या होणाऱ्या मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवणं आणि आपले अनुभव त्यांना सांगणं, त्यांच्या मित्रांना मैत्रिणींना आपल्या घरी आमंत्रित करणं, आपल्या मुलांच्या त्यांच्या मित्रमैत्रिणींच्या आवडीनिवडीबद्दल त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करणं, त्यांच्या आवडी जोपासणं आणि त्यातूनच आपल्या मुलांसोबत मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करणे या गोष्टी आजच्या युगात खूप जास्त गरजेच्या आहेत. त्यामुळे आपली मोठी होत चाललेली मुलं आपल्यापासून काहीही लपवणार नाहीत, जसे पलकने लपवले. आणि कदाचित पलक आणि रोहित यांच्या आई-वडिलांना आपल्या मुलांना द्यायला कधी वेळच नसेल, म्हणूनच त्याचे परिणाम पलकचं वाढलेलं असं पोट म्हणून समोर आलं. गरोदर मुलीच्या शरीरात होणारे बदल समजायला तिच्या आईला 5 महिने लागलेत.
खरं तर यातच खूप काही दडलं आहे. पैसे कमवण्याच्या नादात हे लोक खूप बिझी असतील आणि जेव्हा चूक लक्षात येते तेव्हा समोरील मुलालाच दोषी ठरवलं जातं. आता रोहितवर लागलेला गुन्हा आणि त्याला एकट्यालाच दिलेला दोष योग्य आहे का? खाली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच या कथेतून आज आपण काय शिकावं? आपल्या वाढत असणाऱ्या मुलांना जास्तीत जास्त वेळ द्यायचा, त्यांच्यासोबत छान मैत्री करायची, जेणेकरून त्यांनी छोटी छोटी गोष्ट तुम्हाला घरी येऊन सांगितली पाहिजे. असं नातं तुमचं निर्माण व्हायला हवं. घरातील आईवडील जेव्हा मुलांकडे लक्ष देत नाहीत, मुलांना इतक्या कमी वयातच तुम्ही मोबाईल घेऊन देतात, त्यामुळेच हे मुलं असे करतात. चूक जर दोघांची असेल तर शिक्षा देखील दोघांनाही व्हायला हवी असे मला वाटते. तुम्हाला काय वाटते? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही सत्य घटना आहे नवी मुंबईमध्ये घडलेली. मुलाचं व मुलीचं नाव आपण काल्पनिक ठेवलं आहे, जेणेकरून भविष्यात त्यांना काही अडचण नको यायला. आणि मित्रांनो, संस्कार हे बालपणापासूनच द्यायला सुरुवात करावी, अन्यथा नुसते पैसे कमवता येतील, नीतिमत्ता येणार नाही. खरं तर चूक कुणाचीच नसते, वयानुसार संस्कार द्यायचं कमी पडतं. चला, काही शिकायला मिळालं असेल तर नक्कीच या कथेला लाईक करा, कॉमेंट करून नक्की सांगा चूक फक्त एकाचीच की दोघांची. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमधून, त्यातून आपल्याला काहीतरी नक्कीच बोध घेता येईल. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.